डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याची धक्कादायक घटना उघड झाली आहे. यामुळे दलित समाजाच्या भावना दुखावल्याने दिनेश अरुण साबळे वय पस्तीस, राहणार मंगलमूर्ती कॉलनी, कुपवाड रोड, सांगली यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार माधवनगरमधील लखन संदीप गोसावी आणि अभिषेक घाडगे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती की एक एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या पूर्वी त्रिशरण सूर्यवंशी राहणार धाराशिव यांच्या मोबाईलवरून संशयित आरोपी लखन गोसावी यांच्या मोबाईलवरती फोन करून Instagram account lucky M H दहावरून नाही भावा बाप only Chhatrapati Shivaji Maharaj king of India अशी कमेंट का टाकलीस अशी विचारणा केली असता संशयित आरोपी लखन गोसावी याने फोनवरून एक सांगू, छत्रपती शिवाजी महाराज हा इंडियाचा फादर आहे आणि फादर राहणार, विषय संपला असे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपशब्द वापरून बोलून शिवीगाळ केली आहे. तसेच संशयित आरोपी अभिषेक घाडगे यांनी देखील शिवीगाळ केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपशब्द वापरून दलित बांधवांच्या धार्मिक भावना दुखवण्याच्या उद्देशानं बुद्धिपुरस्सर आणि दुष्ट उद्देशानं कृती केली आहे. म्हणून संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्यादीनं तक्रार दिली असून पोलिसांनी दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे.